नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये तांदळाच्या पिठापासून मऊसूत अशा 2 ते 3 दिवस मऊसूत अशा कापसासारख्या भाकरी राहतात. तर ह्या भाकरी अतिशय सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर इथे पाहू शकता, एक भाकरी मी तुम्हाला चुरगळून दाखवते, अजिबात तुटत नाहीत, अतिशय मऊ लुसलुशीत ह्या भाकरी बनलेल्या आहेत. तसेच ही भाकरी बनवण्याची पद्धत जर तुम्हाला आवडली तर प्लीज जास्तीत जास्त लाईक अँड शेअर करा. तर ही भाकरी नवी शिके ही अतिशय सोप्या पद्धतीने सहजरित्या बनवू शकता, तितक्या सोप्या पद्धत मी दाखवलेली आहे. तर इथे मी तांदळाचे पीठ घेतलेले आहे. तर इथे मी राशनिंगचे तांदूळ स्वच्छ धुवून कपड्यावर वाळून बारीक असे त्याचे पीठ दळून आणलेले आहे. तुमच्याकडे जर तांदळाचे पीठ नसेल तर तुम्ही विकतच्या तांदळाचे पीठ वापरले तरी चालेल. तर इथे मी हे 2 वाटी तांदळाचे पीठ घेतले होते. तर इथे मी 3 वाटी पाणी घेणार आहे, कारण रेशनिंगचा तांदूळ जुना असतो, तसेच विकतचे पीठ ही बऱ्यापैकी जुनी असते, म्हणून इथे मी 2 वाटीला 3 वाटी पाणी घेतलेले आहे. मीठ टाकलेले आहे चवीनुसार, एक लहान चमचा तेल टाकले आहे आणि ह्या पाण्याला छान आपल्याला एक उकळी येऊ द्यायची आहे. तर झाकल्यामुळे पाण्याला लवकर उकळी येते. तर इथे पाहू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. तर इथे गॅसची फ्लेम आपल्याला कमी करून अर्धे वाटी पाणी आपल्याला काढून घ्यायचे आहे. शक्य लागेल तेव्हा आपल्याला हे वापरायचे आहे. तसेच यामध्ये तांदळाचे पीठ टाकून चमच्याच्या किंवा अशा लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे पीठ ह्या पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे गॅसची फ्लेम आपल्याला कमीच ठेवायची आणि पीठ छान आपल्याला एकसारखे ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर पीठ छान मिक्स करून झाल्यानंतर ह्या लाटण्यावरील मी पीठ काढून घेत आहे व ही उकड आता आपल्याला 10 ते 15 मिनटं झाकून ठेवायची आहे. आणि ह्या वेळेला तुम्ही गॅसची फ्लेम बंद करून घेणे. गॅसची फ्लेम जरी बंद असेल तर आपले हे पीठ छान उकडले जाते. पाहू शकता 15 मिनिटांनंतर दाखवते, आपल्या पिठाला छान वाफ सुटलेली आहे. तर हे पीठ तुम्ही कोणत्याही पसरट मोठ्या भांड्यामध्ये किंवा अशा प्लॅटफॉर्मवर काढून घ्यायचे आहे आणि अशा स्मॅशरच्या साहाय्याने हे पीठ आपल्याला छान एकसारखे मळून घ्यायचे आहे, कारण हे पीठ अतिशय गरम आहे. शक्यतो तुम्ही हात लावू नका, कारण खूप गरम असल्याने हाताला चटका बसण्याची शक्यता आहे. जेव्हा आपल्या हाताला पीठ हे सोसवेल तेव्हाच हे हाताने छान 7 ते 8 मिनिटं मऊ लुसलुशीत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे आहे. जितके तुम्ही पीठ हे मळणार तेवढी तुमची भाकरी मऊ लुसलुशीत व सुबक अशी बनणार. ते इथे पाहू शकता पीठ छान मऊ लुसलुशीत असे आपले मळून झालेले आहे. इथे अतिरिक्त पाणी लागलेले नाही. जर तुम्हाला तुमचे पीठ जर कोरडे असेल तर तुम्ही जे आपण पाणी काढले त्यातील थोडे पाणी हाताला लावून ही पीठ हे मळून घेऊ शकता, पण इथे मला अजिबात लागले नाही. जेवढी आपली भाकरी करणार आहोत तेवढं भाकरीचा एक उंडा घेऊन तो तांदळाच्या पिठामध्ये छान घोळवून घ्यायचा आहे. तरी ते हलक्या हाताने छान आपली ही भाकरी पाहू शकता लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जर थापायला जमत असेल तरीही थापून घेऊ शकता, पण लाटण्याने जर लाटली तर अतिशय झटपट ही आपली भाकरी तयार होते. तर ही भाकरी तुम्ही कितीही पातळ लाटू शकता, कारण आपली उकड आणि मीठ पीठ जर छान मळलेलं असेल तर आपल्या भाकरीला पाहू शकता अजिबात कुठेही तडा गेली नाही, एकसारखी ही आपली भाकरी लाटली गेलेली आहे. तरी ते गॅसवर मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला होता. तर इथे एक टीप सांगते, जर तुम्ही नवी शिकू असाल तर तांदळाचे पीठ बऱ्यापैकी आपल्याला जास्त लागते. तर तिथे तांदळाचे पीठ जर जास्त भाकरीला वाटत असेल तर हाताने झाडा किंवा एखादा ओला रुमाल घेऊन तो वरून फिरवून घ्यायचा आणि ते बाजू हलकी कोरडी झाल्यानंतर आपल्याला भाकरी पलटून घ्यायची आहे. आणि अशाने मध्यम आचेवर किंवा मोठ्या आचेवर तुम्ही भाकरी भाजून घ्यायची आहे. तिथे पाहू शकता कोरडी बाजू झाल्यानंतर पलटून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे छान ही भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर इथे भाकरी भाजताना शक्यतो गॅस मिडियम टू हाय ठेवायचा आहे. दुसरी भाकरी तुम्हाला दाखवते. सुरुवातीला आपला तवा पहिल्या भाकरीला गरम नव्हता म्हणून ती टम्म फुगली नव्हती, पण आता आपला तवा छान गरम झालेला आहे. तर इथे पाहू शकता मी वरून पाणी अजिबात लावलेले नाही, कारण तांदळाचे पीठ लागलेलेच नाही आहेत. तर इथे पाहू शकता आपली टम्म अशी भाकरी फुगलेली आहे, कोणतीही मेहनत लागली नाही आहे. जर तुमची उकड छान असेल आणि भाकरीचे पीठ छान मळले गेले असेल तर अशा ह्या टम्म गुबगुबीत आपल्या भाकरी तयार होतात. तर ही माझी भाकरी बनवण्याची पद्धत जर प्लीज तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक अँड शेअर करा. तर इथे पाहू शकता तुम्हाला मी अशापैकी अजून एक तुम्हाला भाकरी दाखवते. टम्म अशी ही भाकरी फुगलेली आहे. तर ह्या भाकरी व्हेज नॉनव्हेज कोणत्याही भाजीवर अप्रतिम लागतात, नक्की ट्राय करा. तर इथे तुम्ही शक्यतो रेशनिंगचा जो तांदूळ असतो त्या पिठापासूनच भाकरी बनवा, अतिशय छान बनतात, चविष्ट लागतात. पाहू शकता तुम्हाला तिसरीही भाकरी दाखवते. गॅस आपला जर छान तवा तापलेला असेल तर भाकरी सहज आपल्या फुगल्या जातात आणि ह्या भाकरी तुम्ही 2 ते 3 दिवस तुम्हाला मऊ लुसलुशीतच भेटणार. तर ही भाकरी बनवण्याची पद्धत जर आवडली असेल तर प्लीज लाईक अँड शेअर करा. तर इथे पाहू शकता मी तुम्हाला भाकरी दाखवते, अतिशय मऊ लुसलुशीत कापसासारख्या बनलेल्या आहेत. रेसिपी आवडली तर प्लीज लाईक अँड शेअर करा. अशाच जर तुम्हाला अजून वेगवेगळ्या पिठाच्या जर भाकरी बनवण्याची पद्धत पाहायची असेल तर प्लीज कमेंट करून सांगा, तीही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तसेच तुम्हाला अजून कोणत्या रेसिपी आवडतात त्या मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करीन, तर कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.